अ, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार.
अ, सर, आज एक ऑक्टोबर आणि राज्यामध्ये आता पुढील अंदाज का हवामान अंदाज कसा राहील आता?
नक्कीच महाराष्ट्रामधल्या सर्व जिल्ह्यांमध्ये परतीचे ढग सुरू झालेले आहेत.
हं, हं, हं,
राज्यामध्ये काही ठिकाणी उत्तरेकडनं ढगांचं आगमन होईल, तर गरमीची लेवल आज सुद्धा हाय लेवलवरती जाणार आहे आणि ढगांची निर्मिती सकाळपासूनच दाट स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे आणि ढगांचा प्रकार जो आहे तो ऑक्टोकोलन्स बसमध्ये सध्या सकाळच्या वेळेला तो निर्मित असणार आहे.
हं, हं, हं,
आणि विशेष म्हणजे आजची जी एक ऑक्टोबर तारीख आहे, आज ढगांची रेलचेल ही नाग नांदेड क्षेत्रामध्ये, लातूर क्षेत्रामध्ये, बीडमध्ये, जळगावमध्ये, खानदेशामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये असणार आहे. मात्र पावसाचं जे प्रमाण आहे ते काही प्रमाणात नांदेडमध्ये, परभणी, लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरणाचा प्रभाव पाहायला मिळणार आहे.
हं, हं,
सोलापूर, धाराशिव, सांगली परिसरातही पावसाचं आगमन हे संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारनंतर कोणत्याही क्षणी होईल.
हं,
जालन्यामध्येही मोजक्या ठिकाणी धारा उतरण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे सोयाबीनसारखं पीक हे शेतकऱ्यांनी झाकण्यासाठी तयारीत राहायचं आहे.
हं, हं.
उद्या दोन ऑक्टोबरला शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन काढलेलं जरी असलं, त्याचं खळं जरी केलेलं असलं, ती सोयाबीन वाळवण्यासाठी शेतकरी टाकतात, तर त्या टाकता वेळेस सुद्धा उद्या लो जास्त प्रमाणात सतर्क राहावं लागणार आहे.
हो. हं, हो.
उद्याची दोन ऑक्टोबर ही पावसासाठी मोठी तारीख म्हणून आपण चार पाच दिवसापासून मान्यता दिली आहे.
हो.
तर उद्याचा जो पाऊस आहे, आजची जी कंडिशन आपण पाहिली आहे, जर आजच्या कंडिशनचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मांडू शकता एक ऑक्टोबरचे, किंवा डायरेक्टली आपण उद्याच्या तारखेला सुरुवात करूयात.
हं. अ, काल तुम्ही सांगितल्याप्रमाणे अ, काही भागामध्ये अ, भरपूर प्रमाणात पाऊस सुरुवात झाली, पण तो पाऊस बराच वेळ टिकला नाही.
तर उद्या हा
तर आता पुढील त्या क्षेत्रामध्ये पाऊस कसा राहील आता? अ, क्षेत्र
नक्कीच. आता आज आपण पाहिलंय की गरमीची लेवल सुद्धा चांगली आहे, सकाळचे आठ वाजलेत आणि अजूनही दिवस जसं जसं वरती जाईल तसं तसं ढगांची निर्मिती वाढणार आहे.
हं, हं,
उत्तरेकडनं ढग महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याकडनं येतील, काही ठिकाणी पश्चिमेकडनं येतील, तो भाग असेल कोकण किनारपट्टी, सांगली, सोलापूरचा भाग. आणि या सांगली, सोलापूर, कोल्हापूर परिसरामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये रात्रीच्या वेळेला, मध्यरात्रीच्या वेळेला पावसाचा जोर वाढणार आहे आणि साडेतीनच्या पुढे वातावरण सक्रिय होऊन चार पाचच्या दरम्यानमध्ये दुपारनंतर किंवा दिवस मावळतीला ह्या सांगली, सोलापूरमध्ये पावसाचं आगमन होईल. वातावरण हे पोषक आहे पावसासाठी. आणि लातूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, नांदेडमध्ये काही ठिकाणी, धाराशिवमध्ये काही ठिकाणी, तर सोलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी, सांगलीमध्येही बऱ्याच ठिकाणी या पावसाच्या धारा उतरू शकतात, पाऊस पडू शकतो आजच्या डेटला. आणि उद्याची दोन तारीख जर सांगायचं म्हणलं तर दोन तारीख ही मोठी पावसाची तारीख आहे.
हं,
लातूर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी, अहमदनगर, सांगली, सातारा, पंढरपूर, तसेच पुणे परिसर, कोकण किनारपट्टी संपूर्ण भागामध्ये, कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे इकडे पाऊस होणार आहे.
हं, हं,
त्यानंतर बीडचा पण नंबर आहे.
हं,
जालन्यामध्ये बहुतांश ठिकाणी हा पाऊस पडेल, परभणीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस पडेल.
आणि या पावसाचा जोर जो आहे तो नांदेडपासून म्हणजे दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश परिसरात मोजक्या ठिकाणी, तर पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी धारा उतरतील, सटकारे सुटकारे पडतील. पण पुणे, सातारा, सांगली जो परिसर आहे हा जास्त पावसाच्या रडारवरती येतोय. अहमदनगर पण काही ठिकाणी जास्त कमी जास्त पाऊस पडू शकतो. लातूरमध्ये पण कमी जास्त पाऊस पडू शकतो. जालन्यातल्या परतूर, घनसावंगी, मंठ्यातही काही ठिकाणी धारा उतरतील, पावसाची शक्यता आहे. बीडमध्ये सुद्धा जो काही कडाष्टी, गेवराई पट्टा आहे, शहागड, माजलगाव, लोणी पट्टा आहे, यामध्येही संध्याकाळच्या दिवस मावळत्याच्या पिरियडला पाऊस वाढू शकतो.
ठीक आहे सर, धन्यवाद.
हो हो.